तर दोन्ही शायरांचे प्रारंभिक गाणागवळीचे राऊंड समाप्त झाले आहे.
होय ना.
आणि इथून आता खऱ्या दुमीला सुरुवात झालेली आहे. माझ्या जोडीला नावाजलेल्या सन्माननीय प्रतिस्पर्धी शाहिरा सुरमाताई बारसागडे यांच्यावरती सुंदर प्रश्नाची मांडणी केली बांधवानो, आणि प्रश्न अतिशय सुंदर विचारला. गणेश भगवंताचं मंदिर कोणत्या देवाने सर्वप्रथम बनविलं आणि ते कोणत्या दगडापासून बनवलं, हा माझा प्रश्न होता.
होय ना.
तर मॅडम साहेबांनी उत्तर दिलं.
काय?
पांडव. आणि पांडव म्हणतात विष्णूचा अवतार होते.
असं.
आणि दगड होतं म्हणते सेंद्री नमक. बाई, तू लावते व काहीच्या काही.
असं.
मजाक नाही करत. कोण म्हणे पांडव विष्णूचा अवतार हवा म्हणून? विष्णू भगवंताचा अवतार आहे म्हणून कोण म्हणे? हा? युधिष्ठिर धर्मदेवताचा अवतार होय, लक्ष ठेव बाई. भीम वायुदेवाचा अवतार आहे.
होय ना.
अर्जुन इंद्रदेवाचा अवतार आहे आणि नकुल आणि सहदेव अश्विनी कुमार देवाचा अवतार आहे. कोण म्हणे विष्णूचा अवतार पांडव आहे बा म्हणून?
नाही.
आणि मग हे जेव्हा सुरुवातच अशी केली तर हे खतम कुठं होईल म्हणतो.
असं.
मग उत्तर बरोबर असेल का?
नाही.
नाही जमलं पाहिजे. सन्मान्य आमचे प्रफुल्लदादा कुलटे पाटील, वाकुड येथील खऱ्या गमतीचे ठेकेदार, 100 वर्षाच्या अगोदरपासून चालवली असलेली मंडई, तिथे आम्ही सतत 2 वर्ष कार्यक्रम केला. असे सन्मान्य प्रफुल्लदादा कुलटे पाटील यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आलेली आहे. पार्टी आभारी आहे, धन्यवाद. तर ते पांडव अवतार विष्णू देवाचा नाही आहे बाई.
नाही.
हे मी तुला सांगितलं, याचा अवतार अकॉर्डिंग टू भगवद्गीता पुस्तकाचा सार आहे. हा, आणि म्हणून हे उत्तर जमलं
नाही.
तुमच्या हाताने एवढी मोठी चूक नाही होऊ शकत बाई, लक्षात ठेवा. माझ्या अगोदरचं तुमचं काम आहे, हे माझं का नव्यानं पदार्पण आहे, पण तुमचं रमलं रटलं काम आहे ना. मी तुमच्या वहीमध्ये बसत ना तुमच्या शायरीच्या अनुभवामध्ये बसत.
वय.
माझ्या अगोदर तर तुमचं काम आहे. हा, असे नाही होता. आणि म्हणून काय म्हणतो सुरमाबाईचं लक्ष असू द्या.
काय म्हणतो?
महफिल के बिना गाना गाया नहीं जाता, कोई कहे कितना बिलाल, उसका काम उसे भाता. तो वक्त आने पर श्री कृष्ण ने अर्जुन को बताई गीता और पूछे हुए सवाल का जवाब सुरमाबाई को देना नहीं आता, क्योंकि सवाल का जवाब देने के लिए. भाऊ, रिटर्न कुठे आहे दादा? रिटर्न कुठं रिटर्न आहे? इथं इथे या ना तुम्ही. या तारं तुटते बोंबली पासून पुरे. हा, क्योंकि सवाल, हाँ आता, क्योंकि सवाल का जवाब देने के लिए ज्ञान का कलेजा होना और अगले को कैसे चुप कराना, ऐसा बात में लहजा होना.
वय.
सुरमाबाई, तुला लावलं पहिल्या फेऱ्याले काहीच्या काही.
हो.
हा, आणि अशानं जमायचं नाही.
नाही.
कारण हे रामाकोना गाव आहे मोठी गवाई.
वय.
बरोबर आहे का नाही महान? असं का म्हणतो?
काय म्हणता?
कल क्या हुआ जाने दो मेरे दोस्तों, आज का दिन बड़ा अच्छा है. कल क्या हुआ जाने दो मेरे दोस्तों, आज का दिन बड़ा अच्छा है.
अच्छा है.
ये मंडई महोत्सव की सबको हार्दिक शुभेच्छा है.
शुभेच्छा है.
मैं मेरे भाग्य समझता हूँ.
क्या?
ये पंच कमेटी ने मुझे यहाँ पे बुलाया है करके मैंने सुरमाबाई से हाथ से हाथ मिलाया है.
क्या बात है!
मैं भगवान से प्रार्थना करता हूँ, सबकी जीवन यात्रा सुख और शांति से जाना चाहिए.
चाहिए.
केंद्र में सरकार कांग्रेस की है चाहे भाजपा की है, अपने किसानों के अच्छे दिन आना चाहिए.
हाँ. अच्छे दिन आना चाहिए.
काँग्रेस बसे चाहे भाजपा असे, त्याला काही घेणं देणं नाहीये.
नाही.
आपल्या कास्तकाराचे चांगले दिवस पाहिजे. तुमचे चांगले दिवस येईन तर शाहिराचे चांगले, तुमचे चांगले दिवस येईन तर शाहिराचे चांगले दिवस येईन.
होय ना.
मंडळ काय अंबानी अडाणी करते का जी?
नाही.
सलमान खान, शाहरुख खान, अंबानी म्हणजे मंड्या भरवते का?
नाही नाही नाही.
मंडई भरवते माझ्या कास्तकार कास्तकार वर्ग.
होय.
200-200 रुपये, 100-100 रुपये वर्गणी गोळा करते आणि त्याच्यानंतर आम्हाला बोलवते. त्याच्या घरी सलमान खान जाते, शाहरुख खान जाते. तुमच्या गावामध्ये सूरज शाहीर येते, सुरमाबाई येते, मोरेश्वर शाहीर येते, अंबादास शाहीर येते.
होय ना.
हा काजी, बरोबर आहे, सत्य आहे का नाही? म्हणून तुमचे चांगले दिवस आले पाहिजे. यायचे ना आले तरी चालते, हे पहिले चांगले आहे.
हो.
खर्याची जाहिरात करू करू पैसे कमवते हे लोक, आपण कमवतो काजी?
नाही.
आणि म्हणून बांधवानो, काय म्हणतो आहे?
काय म्हणता?
उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे, तुझा आणि माझा सामना या रामा कोणा गावात आहे? सामन्याला नक्की मजा येणार आहे. हे दोन्ही शाहिराची सुरुवात आहे. आता जेमतेम पिक्चर चालू आहे.
हा.
चालू झालाय अजून, शेवट म्हणजे ट्रेलर चालू झालाय, पिक्चर अजून बाकी आहे. हा.
हो ना.
आणि म्हणून बाई साहेबा, थोडा आत्मचिंतन करा, अभ्यास करा या गोष्टीचा, त्याच्यानंतर होईल.
हा.
आणि म्हणून दुय्यमी गीताकरता तर्ज घेतलेली आहे आणि नवीन गाणं सादर करतो. लक्षात. अरे तेरा मुस्कुराना एतबार हो जाए, अरे तेरा मुस्कुराना एतबार हो जाए, अरे रब करे तुझको भी प्यार हो जाए, रब करे तुझको भी प्यार हो जाए. तेरा मुस्कुराना एतबार हो जाए, तेरा मुस्कुराना एतबार हो जाए, रब करे तुझको भी प्यार हो जाए, रब करे तुझको भी प्यार हो जाए.